दुसरा अनुभव सांगायला जाईल तर तो पण खूप एक horror सीनपेक्षा कमी नाही. कारण
म्हणजे जे तुमच्या सोबत झालंय की ऐकलंय?
माझ्यासोबत नाही झाला आहे तो. ॲक्च्युली कसं माझ्या मित्राच्या आजोबा आजी यांच्याकडनं त्यांनी ऐकलेला आहे तो अनुभव आहे. म्हणजे साधारण ती 30-40 वर्ष अगोदरची गोष्ट आहे की मुंबईच्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणीमध्ये एक बिल्डिंग जिथे ते राहत्या घरी, राहत्या घरामध्ये एक विवाहित जोडपं फॅमिली एक बोलू शकतो आपण की जॉईंट फॅमिली होती त्या घरामध्ये राहायला.
ओके. हा,
आणि त्या घरामध्ये राहता राहता म्हणजे नॉर्मली ते लोक असे राहत होते, पण अचानक त्यांना असे काही अनुभव
म्हणजे किती टायमानंतर अनुभव आला त्यांना?
म्हणजे सांगितलं तर आपण साधारण 6 महिने झाले, म्हणजे ते रेंटनेच असे राहायला आलेले होते, स्वतःचं घर नव्हतं.
रेंटने राहत होते, म्हणजे त्यांचं स्वतःच नव्हतं.
तर ती लोकं अशी आली, 6 महिने साधारण झाले असतील. तर त्यांना राहत्या घरी नंतर काही ना काही असे छोटे छोटे अनुभव यायला लागले. तर त्यातला तो काही किस्सा आहे जो मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यामध्ये त्यांची फॅमिली होती चांगली, 5-6 जण फॅमिलीमध्ये होती, आई वडील, मुलगा, बायको आणि एक लहान मुलगा होता त्यांचा, साधारण म्हणजे 3-4 वर्षाचा मुलगा असेल तो, लहान पोरगा असेल.
ओके. हा,
तर झालं असं की ही लोकं नॉर्मल राहता राहता ना घरामध्ये असे चेंजेस ह्यांना थोडेफार वाटायला लागले. म्हणजे चेंजेस बोललो तर आपण रात्रीचं अचानक काही भांडी वगैरे वाजणं 6 महिन्यानंतर, म्हणजे 6 महिने असं काही नॉर्मल जसं रुटीन लाईफ जाते, कोणाला काही त्रास नाही वगैरे असं.
6 महिन्यानंतर, म्हणजे 6 महिने काहीच. ओके.
नंतरला
चहा घ्यायचा.
त्यांना असे अनुभव यायला लागले. तर त्याने मला सांगितलं की जेव्हा रात्री बोलू शकतो रात्र झाल्यानंतर त्यांच्या घरातली भांडी पडणे, अचानक एका लहान मुलाचा आवाज येणे, तर ह्यांना वाटायचं की आपला मुलगा तर उठला नाही ना रात्रीचा, म्हणून ही लोकं अशी उठून बघायची.
हा
तर बघितलं तर हा जो नॉर्मली झोपलेला असायचा छोटा मुलगा.
हा, छोटा मुलगा.
मग नंतरला हळूच परत थोड्या टाईमने आवाज यायला चालू व्हायचे, किचनमधली भांडी पडायची, अशी एक लहान मुलाचा असाच हसण्याचा आवाज कसा असतो, लहान मुलं हसतात, पण रात्रीच्या टाईमला तर लहान पोराचा हसण्याचा आवाज यायला लागला.
हा, पण तो त्यांचा मुलगा नसायचा.
त्यांचा पोरगा नसायचा, कारण पोरगा त्यांच्यासोबतच असायचा, झोपलेला असायचा, पण त्यांना ते आवाज ऐकू यायला लागले, आवाज ऐकू यायला लागले, त्यांना थोडं वियर्ड वाटायला लागलं.
हा.
नंतरला झालं असं की मुलगा हळूहळू मुलामध्ये काहीतरी त्यांना चेंजेस वाटायला लागले. चेंजेस म्हणजे मुलगा रात्रीच्या झोपेत उठून कोणाशी तरी बोलत असायचा, एकटाच म्हणजे त्याला झोप नाही यायची. सडनली तो छोट्या मुलाला असंच तो एकटा कुठल्या तरी भिंतीकडे किंवा असं वरती एका वस्तूकडे असं तो कंटिन्यू एकसारखा बघत बसायचा.
छोट्या मुलाला बघत राहायचं की काय बोलायचं पण, की फक्त बघत राहायचं?
कधी कधी बोलायचा, कधी कधी बघत बसायचा. एक अनुभव असा आला की तो सकाळच्या टाईमचा त्यांनी सांगितला की सकाळच्या टाईमला शाळेत जायच्या टाईमला, म्हणजे तो असं नर्सरीमध्ये वगैरे जात होता लहान पोरगा.
हम्म. हा.
शाळेत जायच्या टाईमला त्याला ब्रश करताना त्याचे वडील होते ते ब्रश करत होते त्याला पण.
हम्म.
तेव्हा तो मुलगा सडनली बोलला की पप्पा ह्याचा पण ब्रश करा ना.
हो.
म्हणजे लिटरली त्याच्या वडिलांना असं वाटलं की अरे लहान पोरगा आहे तर तो काय पण आपला बडबडत असेल. एकदा झालं, दोनदा झालं, नंतरला रोज होत होता असं की एक एक गोष्टी तो म्हणजे स्वतःपुरती नाही पण कोणाच्या तरी असं दुसऱ्यासाठी तो बोलत होता की पप्पा ह्याला पण हे करा ना, पप्पा मला खाऊ आणला ना, मग ह्याला पण द्या ना, असं बोलायला लागला.
म्हणजे रोज होत होता, रोज की याच्यावर ब्रश करा. हम्म. हो.
म्हणजे दोनदा तीनदा त्यांनी इग्नोर केलं, एकदा बोलला ठीक आहे, पण तो असा का वागतोय?
एकदा बोलला ठीक आहे, पण रोज रोज तेच काय.
रात्रीचं नंतर हे गोष्ट जास्ती वाढू लागली की तो रात्रीचं उठून बोलू लागला कोणाकडे तरी, म्हणजे का आरशासमोर जाऊन असं स्वतःलाच बघणं, कोणाशी तरी बोलणं, म्हणजे तो कोणाकडे तरी बोलतोय हे त्यांनी जाणवलं.
हम्म. हा. हम्म.
या गोष्टी वाढू लागल्या. या गोष्टी वाढू लागल्यानंतर घरातले त्याचे वडील होते त्यांना पण या गोष्टीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम वाटू लागला खूप जास्त.
हम्म. म्हणजे सारखा सारखा तेच का बोलतोय, ह्याला पण दात याचा ब्रश करा, त्याला खाऊ द्या.
तो असा काय वागतोय, हां, कारण तो रात्रीचे झोपणं म्हणजे त्याचं एकदमच कमी झालं होतं.
हम्म.
त्याचं एखाद्या वस्तूकडे एकटक लावून बघत बसणं, हे लोक झोपवत असली तरी पण तो म्हणजे त्याच्यामध्ये असे चेंजेस झाले होते ना की तो एकदम असं हे जवळजवळ महिनाभर चालू होतं.
असे असे किती दिवस चाललं?
म्हणजे ह्यांना वाटलं की काय त्याला बरं नाही वाटत आहे, हे नाही, म्हणून त्याच्यामध्ये काही चेंजेस आले त्याचे.
हम्म.
रात्रीचा झोपत नाही, एका ठिकाणी बघत बसतोय. म्हणजे ते लहान पोरं असं करतात, मग सर्वात पहिले त्यांना डॉक्टरकडे वगैरे ते सगळं सगळं काही झालं. मग त्यानंतरला त्याच्यावर पण उपाय नाही काही निघाला, म्हणून मग त्याच्या वडिलांना काय याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम वाटला, तर त्यांनी असं बाहेर चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्यांना आढळून आलं की जे त्या बिल्डिंगमध्ये राहतोय
म्हणजे बाहेरचं असं बघितलं.
बाहेरचं, असं बाहेरचं बघितलं त्यांनी. बाहेरचं बघितल्यानंतरला त्यांना असं जाणवलं की ते म्हणजे त्यांना समजलं की ज्या बिल्डिंगमध्ये ती लोकं राहत आहेत त्या बिल्डिंगमध्ये अगोदर स्मशानभूमी होती. म्हणजे त्या बिल्डिंग जी बनली आहे त्या जागेवरती स्मशानभूमी
स्मशान. हो. त्याच्यावरती ती बिल्डिंग बनवली.
आणि त्याच्यावरती ती बिल्डिंग बनली.
असा त्यांचा अनुभव होता.
बर. मग हे कोणी सांगितलं?
आणि हां, ते बाहेरच्या माणसाने सांगितलं की असं असं आहे म्हणून, ही बिल्डिंग जी जागा आहे ती जागाच व्यवस्थित नाही आहे म्हणून.
कोण? बाहेरच्या माणसाने. मग नंतर त्याच्यावरती काय त्यांनी उपाय पुढे?
त्याच्यावरती उपाय म्हणजे काय, त्यांनी राहत्या घरी आपलं पूजा वगैरे केली, हे केलं, पण तरी त्यांना त्याच्यामध्ये काही फरक नाही जाणवला.
कारण ते स्मशानामध्ये सुद्धा पूजा करून काय ना,
कारण ती जागाच वास्तू एक बोलतो ना आपण की आपण राहत्या घरी जर चांगली जागा असेल तर त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित राहू शकतो, पण जागा स्मशानभूमीवर बनवल्या कारणाने त्याच्यामध्ये तो बिल्डिंगमध्ये त्रास, आता दुसऱ्या कोणाला जरी त्रास होत असेल तर कोण येऊन सांगणार?
हा, काहीच करू शकत नाही.
कारण हे अनुभव असे आहेत की हां, कोणाला विचारायला जाऊ शकत नाही, कारण माणसं आपल्याला वेड्यात काढतात किंवा माणसं आपल्यावर हसतील देखील, असं काही जणांना वाटतं.
सर्वांना आपण विचारायला पण जायचं आता. हा हा, आता आपण हे आता पण आपण हे बोलतोय,
आता जसं मी तुम्हाला सांगतोय, पण काही जणांना वाटेल की अरे काय हा असं बोलतोय तसं बोलतोय, पण स्टोरी बनवली आहे.
स्टोरी बनवली आहे,
पण हे अनुभव आपण जेव्हा दुसऱ्यांकडनं ऐकतो, स्वतः अनुभवतो, तेव्हाच आपल्या त्याच्यावरती विश्वास बसतो.
स्वतः अनुभवतो तेव्हा माहित. पण बघा ना, काही लोक कसे असतात की स्मशानावरती ते बिल्डिंग बनवले म्हणजे पैसे कमवण्याच्या नादामध्ये लोकांचा जीव धोक्यामध्ये टाकतात.
हां हां, कारण कसं
आणि त्यांना ही आणि एक असा पण असेल की त्यांना या गोष्टीवरती विश्वास पण नसेल की स्मशानात बिल्डिंग बनवली तर काय फरक पडतो की काय.
विश्वास पण नसेल, फरक पडतो. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं की कुठला सामान्य माणूस फसला जातो त्याच्यामध्ये, तो आपला
आपण पूर्ण आपला पैसा त्या जागेवरती लावणार आणि नंतर त्याच्यामधून आपल्या रिटर्न मध्ये हे भेटणार.
पैसा देऊन त्या जागेवरती लावतो आणि बरोबर आहे, बरोबर आहे. तर हे
मग ते असं झालं की जिवंतपणे स्मशानामध्ये गेलंय असं बोलला हरकत नाही आपल्याला.
स्मशानामध्ये गेले. बरोबर आहे. त्यानंतर <clears throat> असा एक अनुभव अजून सांगायला जावं तर म्हणजे अनुभव तर खूप सारे आहेत, पण <clears throat> ओके.
तर मग असेच अजून अनुभव आहेत की अजून एक शेअर केला तर बरं होईल आमच्यासोबत.